नमस्कार, मी अनिता. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. आमदार राजू पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त शासकीय शिबिराचे आयोजन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार श्री राजू दादा पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत नांदेड टेकडी डोंबिवली पूर्व येथे अनेक शासकीय योजनांच्या शिबिरांचे आयोजन करण्यात आले.
या शिबिरांमध्ये आधार कार्डशी संबंधित मोफत सेवा आणि पोस्ट ऑफिसच्या विविध योजनेचा लाभ आले. आधार कार्ड शिबिर नावात बदल, जन्मतारीख बदलणे तसेच नवीन कार्ड, नवीन मतदार नोंदणी, मतदार यादीत नाव दुरुस्ती करण्याची सुविधा मोफत उपलब्ध होते. तसेच पोस्ट ऑफिस योजना शिबिर, सुकन्या समृद्धी योजना आणि IPPB खाते उघडण्याच्या सेवांचा लाभ, पोस्टल लाईफ इन्शुरन्स योजनेसाठी सहाय्य लाभ नागरिकांना देण्यात आलाय. शिबिराचा या योजनेचे दिनांक 26, 27, 28 सप्टेंबर 2024 सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. ठिकाण नांदिवली पूर्व वसाहत, गावदेवी मंदिर, डोंबिवली चालू असल्याची माहिती आयोजकांनी दिली. या कार्यक्रमाप्रसंगी पाटील, माजी उपसरपंच काशीनाथ पाटील, महेंद्र म्हात्रे, जितेंद्र म्हात्रे, चेतन म्हात्रे, अनंत पाटील, विनोद चौधरी, राज जमदाडे, राजेश म्हात्रे, चैतन्य सावंत, माया गुरव, प्रिया म्हात्रे, शैलेश राणे, भूषण शहाणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच या कार्यक्रमात स्थानिक नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी समाजसेवक अरविंद म्हात्रे व जितेंद्र म्हात्रे अतिरिक्त परिश्रम घेतले.
आपले कार्यसम्राट आमदार दमदार एकच वादा आमचा राजू दादा यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा. आमच्या नांदिवली पंचानंद ग्रामस्थांतर्फे सर्वांतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही नांदिवली ग्रामस्थांसाठी तसेच इथल्या पूर्ण विभागासाठी मोफत आधार कार्ड, मोफत मतदार नोंदणी आणि पोस्टाच्या मुलींच्या काही स्कीम्स आहेत, परत विमा आहेत, ते सर्व आपण मोफत ठेवलेलं आहे. तर ह्या स्कीमचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही आमच्याकडून त्यांना शुभेच्छा. तसेच इथे काही समस्या होत्या, तर आता दादांनी नांदिवलीसाठी एका मीटिंगमध्ये आम्हाला टँकरची मोफत सुविधा सर्वांना चालू केलेली आहे, तर त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री राजूदादा पाटील आणि आपल्या कल्याण ग्रामीणचे कार्यसम्राट कार्यकुशल आमदार माननीय राजूदादा पाटील यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाचे औचित्य साधून बद्रे काका असतील, चेतन असतील, महेंद्र असेल आणि इथले पदाधिकारी यांनी मिळून विविध शासकीय शिबिरांचं आयोजन केलं आहे. या शिबिराचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा ही विनंती.
या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.